चालले?
अरे बाबा, पीक विम्याचा अर्ज भरायला चाललोय.
हो का? मग त्याला काय करावं लागतंय?
अरे सोपं आहे. शासकीय अनुदान असलेल्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये पीक विम्याची रक्कम, आधार क्रमांक, सात बारा, बँकेचं पासबुक, पीक पेरा स्वयं घोषणापत्र जवळच्या बँकेमध्ये किंवा सीएससी केंद्रामध्ये भरायचं.
शेतकरी बंधूंनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत योजनेच्या तरतुदीनुसार राज्य शासनामार्फत केलेल्या पीक कापणी प्रयोगाच्या व तांत्रिक उत्पादनाच्या आधारे जर उत्पादनात घट आली तर अधिसूचित क्षेत्रातील सर्व विमाधारक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते. त्वरा करा, जवळची बँक शाखा, सीएससी केंद्र किंवा कृषी विभाग कार्यालय यांच्याशी संपर्क साधा आणि Agriculture Insurance Company of India Limited द्वारे लागू प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ घ्या. पीक विमा भरण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. जेव्हा विचार कराल पीक विम्याचा, तेव्हा विचार नेहमी एआयसीचा. शेतकऱ्यांसाठी ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांक व ई पीक पाहणी अनिवार्य. योजनेच्या अधिक माहितीसाठी योजनेचे परिपत्रक आणि महाराष्ट्र शासनाची अधिसूचना वाचावी. विमा ही आग्रहाची विषयवस्तू आहे.
आकाशवाणी पुणे. मंजिरी गानू प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत आणि ब्रिटन दरम्यान ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर स्वाक्षरी. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते राष्ट्रीय सहकार धोरण दोन हजार पंचवीस जाहीर. दिल्लीतल्या जेएनयूमध्ये छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण आणि सामरिक अध्यासन केंद्र आणि कुसुमाग्रज मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती अध्यासन केंद्राचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. दोन हजार सहाच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी बारा आरोपींच्या निर्दोष मुक्ततेच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. सहा फुटापेक्षा मोठ्या गणेशमूर्ती समुद्रात विसर्जन करण्यास मुंबई उच्च न्यायालयाची परवानगी. आणि राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज, कोकणात मुसळधार पावसाचा इशारा. आता सविस्तर बातम्या. भारत आणि ब्रिटननं काल ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर स्वाक्षरी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्यात लंडनमध्ये झालेल्या बैठकीनंतर या करारावर स्वाक्षरी करण्यात आली. दोन्ही देशांसाठी हा ऐतिहासिक दिवस असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी यावेळी सांगितलं. हा करार भारतातले शेतकरी, मासेमार, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजक तसंच तरुणांसाठी विशेष लाभदायक ठरेल असा विश्वास पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केला. ते म्हणाले,
एक और भारतीय textile, footwear, gems and jewellery, sea food और इंजीनियरिंग गुड्स को यूके में बेहतर मार्केट एक्सेस मिलेगा। भारत के एग्रीकल्चर प्रोड्यूस और प्रोसेस्ड फूड इंडस्ट्री के लिए यूके की मार्केट में नए अवसर बनेंगे। भारत के युवाओं, किसानों, मछुआरों और एमएसएमई सेक्टर के लिए यह समझौता विशेष रूप से लाभकारी सिद्ध होगा। वहीं दूसरी ओर भारत के लोगों और इंडस्ट्री के लिए यूके में बने प्रोडक्ट्स जैसे मेडिकल डिवाइसेस और एरोस्पेस पार्ट्स सुलभ और किफायती दरों पर उपलब्ध हो सकेंगे।
ब्रिटनचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान मोदी आज मालदीव्जमध्ये पोहोचत आहेत. मालदीव्जची राजधानी माले त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाली आहे. या भेटीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मालदीवचे राष्ट्रपती डॉक्टर मोहम्मद मुइजू यांच्यात बैठक होणार आहे. दोन्ही देशांमध्ये काही द्विपक्षीय करार होण्याचीही शक्यता आहे. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत काल दिल्लीत राष्ट्रीय सहकार धोरण दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आलं. सहकारी संस्थांना समावेशी बनवणं, व्यावसायिकदृष्ट्या त्यांचं व्यवस्थापन करणं आणि ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करण्यासाठी त्यांना सक्षम बनवणं हे या धोरणाचं उद्दिष्ट आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताचं ध्येय गाठण्यामध्ये या धोरणाची मोठी भूमिका असेल, असं शहा यांनी यावेळी सांगितलं. ते म्हणाले,
नरेंद्र मोदी सरकार ने एक लक्ष्य रखा है कि दो हज़ार सत्ताईस में हम विश्व के तीसरे नंबर के अर्थतंत्र बनकर उभर आएंगे और मुझे विश्वास है हम चौथे नंबर पर पहुंच गए हैं, तीसरे नंबर पर जरूर पहुंच जाएंगे।
विविध मुद्द्यांवरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज कालही दिवसभरासाठी तहकूब झालं. राज्यसभेत काल उपाध्यक्ष हरिवंश यांनी नवनियुक्त सदस्य उज्ज्वल निकम यांना शपथ दिली. कार्यकाळ पूर्ण करणाऱ्या सहा निवृत्त सदस्यांना काल सभागृहात निरोप देण्यात आला. भाषा हे संवादाचं प्रभावी साधन आहे. प्रत्येकानं आपल्या मातृभाषेचा अभिमान बाळगताना इतर भारतीय भाषांचाही सन्मान ठेवला पाहिजे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात श्री छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्र आणि कुसुमाग्रज मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती अध्यासन केंद्राचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रत्येक लढाई हे सामरिक शक्तीचं उदाहरण आहे. महाराजांनी मराठी माणसामध्ये विजिगीषू वृत्ती रुजवली, असं मुख्यमंत्री म्हणाले.
छत्रपतींची सामरिक शक्ती होती. त्यांनी ज्या प्रकारे युद्धशास्त्र, युद्धनीती तयार केली, जी पुढे मराठ्यांनी अशा प्रकारे वापरली की संपूर्ण देशामध्ये मराठ्यांचा बोलबाला झाला. त्याचा अभ्यास करणारं अध्यासन केंद्र हे देशाच्या राजधानीमध्ये आणि तेही जेएनयू मध्ये व्हावं, ही खरोखर आपल्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यासोबत मराठी भाषेचं अध्यासन देखील या ठिकाणी होत आहे.
जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या कुलगुरू शांतिश्री पंडित, राज्याचे मराठी भाषा मंत्री उदय सामंत, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज बाबाजीराजे भोसले आदी मान्यवर या समारंभाला उपस्थित होते. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात.
दोन हजार सहामध्ये मुंबई उपनगरी रेल्वेत झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व बारा आरोपींची निर्दोष मुक्तता करण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. राज्य सरकारनं मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर काल न्यायमूर्ती एम एम सुंदरेश आणि न्यायमूर्ती एन के सिंह यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. उच्च न्यायालयाच्या निकालातल्या काही निरीक्षणांमुळे मकोका अंतर्गत प्रलंबित असलेल्या इतर खटल्यांवर परिणाम होऊ शकतो, म्हणून या निर्णयाला स्थगिती द्यावी अशी विनंती राज्य सरकारच्या वतीनं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी केली. मात्र उच्च न्यायालयाच्या निकालानंतर तुरुंगातून सुटलेल्या आरोपींनी पुन्हा आत्मसमर्पण करावं अशी कोणतीही मागणी नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाला स्थगिती दिली. तसंच या सर्व आरोपींना पुन्हा तुरुंगात ठेवण्याची आवश्यकता नाही असं स्पष्ट केलं. यंदाच्या गणेशोत्सवात सहा फुटांपेक्षा अधिक उंचीच्या गणेश मूर्तींचं विसर्जन समुद्रात आणि नैसर्गिक जलप्रवाहात करायला मुंबई उच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींसाठी ही परवानगी केवळ या वर्षापुरती असल्याचं मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठानं आदेशात स्पष्ट केलं आहे. सहा फूट उंचीपर्यंतच्या सर्व पीओपी मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावांमध्येच करण्यासाठी आवश्यक प्रमाणात कृत्रिम तलावांची व्यवस्था करावी असाही आदेश न्यायालयानं दिला आहे. गौरी गणपती सणासाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांच्या एकेरी गट आरक्षणावरील तीस टक्के भाडेवाढ यंदासाठी रद्द केल्याची घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काल केली. गणपती उत्सव, दिवाळी, होळी या उत्सव काळात एसटी महामंडळ प्रवाशांना सेवा देत आली आहे. त्यामुळे प्रवाशांनीही एसटीच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करावा, भविष्यात तिकीट दरवाढ केली तर सहकार्य करावं असं आवाहन सरनाईक यांनी केलं. संत नामदेव महाराज परिवार आणि संत जनाबाई यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त भक्त शिरोमणी संत श्री नामदेव महाराज पुरस्कार काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पंढरपूर इथं प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार सहकाऱ्यांच्या सामूहिक प्रयत्नांचं फळ म्हणून स्वीकारल्याची भावना शिंदे यांनी व्यक्त केली. पावसाळ्यात रस्त्यावर पडणाऱ्या खड्ड्यांची तक्रार नेमकी कुठे आणि कशी करायची असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडतो. या प्रश्नावर पुणे महापालिकेनं एक नामी उपाय शोधून काढला आहे. महापालिकेच्या पथ विभागाचे प्रमुख अनिरुद्ध पावसकर यांनी याबाबत आकाशवाणीला माहिती दिली.
विशेषतः पावसाळ्यामध्ये जे खड्डे पडतात त्या खड्ड्यांच्या अनुषंगाने निराकरण त्या त्यांच्या तक्रारींचं लवकर व्हावं या दृष्टीने पुणे महानगरपालिकेने एक ॲप विकसित केलेलं आहे. पीएमसी रोड मित्र अशा नावाचं ते ॲप आहे. याच्यामध्ये नागरिकांना रस्त्यावर जर कुठला खड्डा दिसला तर त्यांनी तिथे जाऊन फोटो काढायचा त्या खड्ड्याचा आणि त्याला ऑटोमॅटिकली अक्षांश रेखांश म्हणजे ज्याला आपण लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड म्हणतो ते सुद्धा त्याला कनेक्ट होतील, ते अपलोड करता येतं. ती तक्रार रिझॉल्व्ह होईस तोपर्यंत त्याचं ट्रॅकिंग करणं हे नागरिकांना शक्य होणार आहे.
तक्रारीचं निराकरण झाल्यानंतर महानगरपालिकेच्या अभियंत्यांकडनं आफ्टरचा फोटो त्या ॲपवर अपलोड करायचा आहे, जेणेकरून नागरिकाला तो मेसेज जाईल की तुमच्या तक्रारीचं निवारण झालेलं आहे. तर हे ॲप लवकरच माननीय महापालिका आयुक्त यांच्या हस्ते लॉन्च होणार आहे.
क्रिकेट. इंग्लंड विरुद्धच्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेत मँचेस्टर इथं सुरू असलेल्या चौथ्या सामन्यात भारताचा पहिला डाव काल दुसऱ्या दिवशी तीनशे अठ्ठावन्न धावांवर आटोपला. जखमी अवस्थेत खेळताना ऋषभ पंतनं चोपन्न धावा केल्या. इंग्लंडनं देखील जोरदार प्रत्युत्तर दिलं असून काल दिवसअखेर त्यांच्या दोन बाद दोनशे पंचवीस धावा झाल्या होत्या. इंग्लंड या मालिकेत दोन एक न आघाडीवर आहे. बटुमी इथं सुरू असलेल्या फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख या दोन भारतीय महिलांमध्ये लढत होणार आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीत दिव्या देशमुख हिनं चीनची ग्रँडमास्टर तान छोंगी हिला मात दिली, तर कोनेरू हम्पीनं चीनच्याच लेई तिंगजे हिला पराभूत केलं. हवामान. येत्या चोवीस तासात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांसह पुणे, सातारा आणि कोल्हापूर घाट परिसरात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. भारत आणि ब्रिटन दरम्यान ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर स्वाक्षरी. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते राष्ट्रीय सहकार धोरण दोन हजार पंचवीस जाहीर. दिल्लीतल्या जेएनयूमध्ये छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण आणि सामरिक अध्यासन केंद्र आणि कुसुमाग्रज मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती अध्यासन केंद्राचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. दोन हजार सहाच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी बारा आरोपींच्या निर्दोष मुक्ततेच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. सहा फुटापेक्षा मोठ्या गणेशमूर्ती समुद्रात विसर्जन करण्यास मुंबई उच्च न्यायालयाची परवानगी. आणि राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज, कोकणात मुसळधार पावसाचा इशारा. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
ओ भाऊ, एवढ्या बिगी बिगीन कुठे चालले?
अरे बाबा, पीक विम्याचा अर्ज भरायला चाललोय.
हो का? मग त्याला काय करावं लागतंय?